महाराष्ट्रात मुली सुरक्षित आहेत का? हा प्रश्न ज्या महाराष्ट्राने स्त्रियांसाठी पहिली शाळा सुरू केली त्याच महाराष्ट्रातल्या नागरिकांना आता पडतोय. बदलापुरात अवघ्या 3 वर्षाच्या मुलीवर स्वच्छतागृहात अत्याचार होतो. पोलिसांनी तक्रार नोंदवून घ्यायला तब्बल 12 तासाचा कालावधी लावला. काय चाललंय आपल्या महाराष्ट्रात असा प्रश्न अनेकांच्या मनात आता उपलब्ध होतोय. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल. महाराष्ट्रात सावित्रीबाई फुले यांनी मुलीची पहिली शाळा सुरू केली. महाराष्ट्राच्या शाळेत एका 3 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार होताना दिसतो. शाळेचे प्रशासन आणि पोलीस हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करतात. सरकार एकीकडे महिलांची काळजी घेत आहे असं दाखवलं जातं आणि याच महाराष्ट्रात स्त्रिया आणि लहान मुली खरंच सुरक्षित आहे का असा प्रश्न अनेकांना पडतो. या प्रकरणाला वाच्यता फुटली ती आता आपण जाणून घेऊया. वकील असलेले जयेश वाणी यांनी ट्विट केलं. त्या ट्विटमध्ये लिहिलं होतं, ए आई मला शूच्या जागी मुंग्या चावत आहे. हे वाक्य होतं अवघ्या 3 वर्ष 8 महिन्याच्या मुलीचं. ती 4 वर्षाची पण नव्हती. आईने दवाखान्यात नेल्यानंतर कळालं की शाळेतल्या अक्षयदादानं चिमुरडीवर अत्याचार केला आहे. अवघ्या 3 वर्षाच्या मुलीला आपल्याबरोबर काय घडलं याची कल्पनासुद्धा आली नाही. मुलीच्या पालकांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि या प्रकरणाची रीतसर तक्रार करण्याचा आग्रह केला. पण महिला पोलीस अधिकारी शुभदा शितोळे यांनी तक्रार बंद करून घेण्यासाठी तब्बल 12 तासाचा कालावधी लावला. पोलीस खरंच जनतेचं रक्षण करतात, पण ही महिला पोलीस असूनही एका लहान मुलीवर अत्याचार झाला आहे याची तक्रार नोंदवायला तिला तब्बल 12 तासाचा कालावधी लागला. शाळा ही भाजपच्या पदाधिकाऱ्याची आहे असं निदर्शनात आलं होतं. शाळेकडे तक्रार केली असताना शाळेने तक्रार मिळूनही तोंड बंद ठेवलं. अक्षय शिंदेला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी बदलापूरकर रस्त्यावर उतरले होते. संबंधित शाळेने आरोपी हा कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने कामाला होता असं म्हणून हात झटकायचा प्रयत्न केला. पोलिसांनी आरोपीला पकडलं आणि आता त्याला 26 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली आहे. आरोपीने एकापेक्षा अधिक अशा प्रकारे अत्याचार केला आहे असं देखील निदर्शनात आलं आहे. निर्भया प्रकरण झालं होतं तेव्हा देखील दिल्लीत ज्या प्रकारे जनआक्रोश रस्त्यावर उतरला होता अगदी तसाच जनआक्रोश आता बदलापुरात म्हणजे आपल्या महाराष्ट्रात रस्त्यावर उतरला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला नेत्या संगीता चांदवणकर यांनी देखील बदलापूर बंदची हाक पुकारली आहे. जनतेने त्याला भरभरून प्रतिसाद देखील दिला. तर राजकीय पक्षांनी अशा संवेदनशील घटनांमध्ये राजकारण बाजूला ठेवून आरोपीला तात्काळ शिक्षा करावी अशी देखील जनतेकडून मागणी केली जात आहे. महाराष्ट्रात वाढलेली महिलांमधील असुरक्षिततेची भावना ही दुर्दैवाने महाराष्ट्राची मान खाली घालायला लावते. बदलापूरमधल्या रहिवाशांनी ज्या प्रकारे रेल्वे रोखून ठेवल्या होत्या त्यातून यांचा रोष व्यक्त होताना आपल्याला दिसतो. ज्या महाराष्ट्राने स्त्री शिक्षणाचा पाया रचला होता त्याच महाराष्ट्रात स्त्रियांना असुरक्षितता वाटावी अशी निंदनीय बाब आता घडताना दिसत आहे. महाराष्ट्रातला एक राजा जो स्त्रियांना मातेसमान मानतो आणि जर स्त्रियांवर अत्याचार झाले तर त्या व्यक्तीचा चौरंग करतो असा राजा छत्रपती शिवाजी महाराज या आदरणीय व्यक्तीचं नाव राज्यकर्ते अभिमानाने घेतात. पण महिला सुरक्षिततेविषयी गांभीर्य का नाही असा प्रश्न अनेकांना पडतो. बदलापूरसारख्या घटना जर महाराष्ट्रात वारंवार होऊ लागल्या तर महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश आणि बिहार व्हायला वेळ लागणार नाही. सावित्रीच्या लेकी आनंदाने आणि सुरक्षिततेच्या भावनेने या राज्यात फिरायला लागला तर सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा वारसदार महाराष्ट्र ठरेल. तुम्हाला काय वाटतं, बदलापूर सारख्या घटना परत घडू नये यासाठी सरकारने कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजे? लाडकी बहीण सुरक्षित राहिली तरच लाडक्या भावाकडे ती आदराने बघेल हे मात्र नक्की. तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.